साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. माहूर किनवट विधानसभा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे क्षेत्रप्रमुख तथा लोकनेते माजी जिल्हा परिषद सदस्य ज्योतिबादादा खराटे यांचा वाढदिवस हा 7 सप्टेंबर रोजी नेते, कार्यकर्ते, युवक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोतीचूरचे लाडू तुला करून रक्तदान शिबिर पार पाडत प्रचंड उत्साहात धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. यावेळी अधिकारी, कर्मचारी तसेच महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार प्रदीपजी नाईक यांच्यासह काँग्रेस, शिवसेना, उबाठा गटामधील पदाधिकारी, कार्यकर्ते, चाहते हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी आलेल्या मान्यवरांचं स्वागत बँड बाजासह फटाक्यांच्या आतिषबाजीद्वारे केलं आहे. मान्यवरांनी वेगवेगळ्या प्रकारचे हार, पुष्पगुच्छ, शाल आणि इतर वस्तू आणत पेढे, मिठाई भरवत लोकनेते ज्योतिबादादा खराटे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन केलं आहे. यावेळी हजारो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
लोकनेते माननीय ज्योतिबादादा खराटे यांच्या वाढदिवसानिमित्त गेली 24 वर्षापासून आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो. आमची एक सक्रिय टीम माननीय नितीन पाटील कन्नलवार, जितू चोले आमच्या माध्यमातून गेली 24 वर्षापासून आम्ही रक्तदान संकलन करत असतो. या गेली 24 वर्षापासून आम्ही आत्तापर्यंत 6900 रक्तबाटल्या संकलन केल्या असून या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आम्ही या तालुक्यातील गोरगरीब जनतेचे प्राण वाचवण्याचे काम आम्ही या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून केलेलं आहे. हाच आमचा 80% समाजकारण आणि 20% राजकारण या ध्येय धोरणाला घेऊन आम्ही गेली 24 वर्षापासून चालत आहोत.
यांच्या वाढदिवसाला रक्तदान करून या परिसरातील अनेक तरुण दादांना रक्तदान करूनच वाढदिवसाच्या खऱ्या शुभेच्छा देतात, असा हा संकल्प अविरतपणे सुरू आहे.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.